नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण झटपट होणारा सकाळच्या गडबडीत मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी पोटभरीचा पदार्थ बनवतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं आपण एक वाटी बारीक रवा, एक वाटी दही, अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. तर हे मिक्स करून घेण्यासाठी इथं एक वाटी पाणी घेतलेलं आहे आपण, नॉर्मल पाणी आहे आणि शक्यतो रवा बारीकच घ्यायचा आहे, जाडसर रवा घ्यायचा नाही. जाडसर असेल तर मिक्सरला फिरवून घ्या. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून रवा आणि दही जे आहे ते एकजीव झाले पाहिजे. हे सर्व जिन्नस एकजीव झालेले आहेत. आता आपण 10 मिनिटांसाठी हे झाकून ठेवूया. इथं मी एक हिरवी मिरची बारीक कट करून, अर्धी शिमला मिरची आणि वाटाणे अशी कट करून घेतलेली आहे, तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आणि गाजर घेतलेला आहे एक आणि कोथिंबीर. हे सर्व असंच जर टाकले तर त्याच्यामध्ये पटकन शिजणार नाहीत. पटकन शिजण्यासाठी इथं तडका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून मोहरी टाकून घेतले. हे सर्व जिन्नस टाकून थोडेसे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडेसे सॉफ्ट व्हायला पाहिजेत, म्हणजे जो आपण पदार्थ बनवतोय ते पटकन शिजल्या जाईल आणि व्यवस्थित चवीला लागेल. का तर मुलं असं जर कच्चं टाकलं तर खात नाहीत किंवा बऱ्याचशा भाज्या त्यांना आवडत नाहीत. तर अशा प्रकारे जर बनवलं तर पौष्टिक होणार आहे आणि मुलंसुद्धा आवडीने खाणार आहेत. आता याच्यामध्ये पाव चमचा मीठ, म्हणजे भाज्याला पुरेल इतपत टाकून घ्यायचं आहे किंवा चवीला व्यवस्थित लागावं एवढं. थोडीशी हळदी पावडर टाकून घेतलेली आहे आणि अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट थोडीशी टाकले. थोडंसं लाल मिरची पावडर जरी टाकून घेतलं तरीही चालतं, का तर छोट्या मुलांना देत असाल तर हिरवी मिरची बरेच मुलं खात नाहीत. आता हे 1-2 मिनिट फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे, जास्त परतायची गरज पडत नाही. वाटाणे जे आहेत ते अख्खे टाकले तर ते पटकन शिजणार नाहीत आणि छोटे छोटे कट करून टाकले पटकन शिजले पण जातात आणि चवीला सुद्धा व्यवस्थित लागतात. ह्या भाज्यांची चव वाढावी म्हणून आपण इथं मॅगी मसाला थोडासा ॲड करतोय, म्हणजे भाज्यामध्ये मॅगी मसाला टाकल्यामुळे कुठलीही भाजी असू द्यात, लहान मुलं असो किंवा न खाणारे असो तेही आवडीनं खातात. अगदी पाव चमचा मॅगी मसाला टाकून घेतलेला आहे. परत हे परतून घेतले तर 2 मिनिट झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये अगदी पाव चमचा धने आणि जिरेची पावडर टाकून घेऊया. आता फक्त 1 ते 2 वेळा हलवून घ्यायचं आणि नॉर्मल थंड करून परत त्या बॅटरमध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. आता इथं आपण कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, खूप पण पाणी ठेवायचं नाही, त्याच्यावरती अशी चाळणी ठेवून घ्यायची आणि वाटीमध्ये करणार असेल तर अशा वाट्या बसतात, जेवढ्या वाट्या बसतील तेवढे म्हणजे व्यवस्थित वाट्या बसल्या पाहिजेत. आणि त्याच्यावरती झाकण असं पलटी करून ठेवायचं आहे, म्हणजे पाणी उतरत नाही त्याच्यामध्ये. तर इथं आपण रवा इडली करतोय, ती ही अतिशय पौष्टिक आणि झटपट आणि इन्स्टंट अशी. तर हे बघा बॅटर अशा प्रकारे झालेलं आहे, छान रवा फुललेला आहे. आता आपण याच्यामध्ये हे जे भाज्या आहेत हे टाकून घेऊया. इथं पाण्याचा अंदाज घेत बॅटर तयार करायचे, खूप पण पातळ करायचं नाही, नाही तर खूपच लुबलुबीत अशी इडली होती ही. त्यामुळे वाटी भरून घेताना रवा कितपत घेताय किंवा रवा कशा प्रकारचा आहे त्याच्यानुसार पाण्याचं प्रमाण चेक करून टाकायचं आहे. तर आता हे पूर्ण भाज्या टाकल्यानंतर हे मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर मी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर हे बघा अशा प्रकारे हे व्हायला पाहिजे.
बऱ्याच वेळा घरामध्ये भाज्या नसतात जास्तीच्या किंवा काय करावं हे कळत नाही, त्यामुळे अशा प्रकारे करू शकता. आता इथं खाण्याचा सोडा मी अर्धा चमचा घेतलेला आहे. अशा प्रकारे खूप पण फुल भरून घ्यायचा नाही. तर आता हे टाकल्यानंतर याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायची गरज नाही, का तर बॅटर अशा प्रकारे आहे. घट्टसर असतं तर पाणी थोडंसं शिपका मारावा लागतो. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर खूप वेळ ठेवायचं नाही, नाहीतर सोडा जे आहे ते त्याचं ॲक्टिव्ह होण्याचं काम बंद करतो. त्यामुळे जसं की ढोकळा करताना आपण प्रोसेस करतो तशाच प्रकारे अगदी पटकन करून घ्यायचे. एकाच 2 सेकंद हे फेटून घेतलं. त्यामुळे अगोदर कढईमध्ये पाणी ठेवून घ्यायचं, म्हणजे परत ही इडली जी आहे ती बसणार नाही. थंड जर पाण्यावर तुम्ही इडली ठेवून घेतली नंतर हे काम केलं तर इडली बसल्या जाते, ढोकळासुद्धा तसंच होतो. त्यामुळे ही प्रोसेस अगोदर करून घ्यायची. त्याच्यानंतर सोडा घातल्यानंतर पटकन हे टाकून घ्यायचं आहे ज्या भांड्यात तुम्हाला करायचं आहे त्याच्यामध्ये. तर आता इथं मी वाटीमध्ये करते, तुम्ही इडल्यासुद्धा याच्या बनवू शकता आणि परत ह्याला फोडणीसुद्धा देऊ शकता, म्हणजे असे चौकोनी किंवा तुमच्या आवडीनुसार याचे कट पीसेस करून तीही खूप छान लागते आणि मुलंसुद्धा आवडीनं खातात. आता पाणीसुद्धा गरम झालेले बघू शकता. आता याच्यामध्ये ह्या वाट्या ठेवून घेऊया आणि वाट्या ठेवताना व्यवस्थित ठेवायच्या, जेणेकरून असं वाकडं तिकडं झालं तर इडली एका बाजूलाच असं फुललं जाईल, त्यामुळे व्यवस्थित ठेवून घ्यायच्या आहेत. आता मीडियम गॅसवर आपल्याला हे 15 मिनिट छान असं वाफवून घ्यायचे आहेत. त्याच्या अगोदर पाहायचं नाही उघडून, तर बघू शकता 15 मिनिट झालेले आहेत, बोटाला बिलकुल लागत नाही, एकदम परफेक्ट असं आपलं झालेलं आहे. अगदी स्पॉन्जी आणि खूप छान ही इडली तयार होते. किंवा तुम्ही याला कुठलं तुमच्या आवडीनुसार नाव दिलं तरीही चालतं. आता वाटीमधून हे काढून घेऊया. तर काढताना सुद्धा बघा अगदी परफेक्ट असं निघते, असं चिकटून वगैरे सुद्धा राहत नाही, खूप छान असं चवीला होतं. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. तर पूर्ण हे याला साईडनं थोडंसं कडा सोडवून घेऊया. थोडंसं शिल्लक राहिलेलं बॅटर मी इडली पात्रासुद्धा टाकून घेतलं होतं. खूप चवीला मस्त झालेलं आहे. इथं तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत खा किंवा असंच जरी खाल्लं तरी पूर्ण भाज्यामुळं खूप चवीला छान होतं. हे बघा अगदी पटकन निघल्या जातं. इथं थोडंसं बॅटर होतं त्यामुळे मी अगदी थोडं थोडं टाकून वाफवून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे बनवून याला तडका जरी दिला जेणेकरून फक्त गोड बनवायचं नाही. आता मी प्लेटमध्ये काढून दाखवते, अगदी सहज निघते, खूप असं हलकं फुलकं आणि तितकीच स्पॉन्जी झालेली आहे ही इडली, अगदी परफेक्ट अशी होते. बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत. आणि याचे पीसेस करून तुम्ही तडका किंवा अन्य कुठले मसाले टाकून जरी खाल्लं तर एकदम चवीला खमंग, मुलांना डब्याला देण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी होते. तर इथं मी थोडासा तडका बनवते. अर्धी पळी तेल टाकले, थोडीशी मोहरी टाकले आणि आता आपण याच्यामध्ये ते 2 हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता आणि अगदी पाव चमचा तीळ याच्यामध्ये टाकून घ्यायचेत. ही फोडणी फक्त वरतून टाकायची एक आणि याच्यामध्येच थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे जेणेकरून मिरचीला लागावं यासाठी. याच्यामध्ये दुसरा कुठलाही तडका टाकायची सुद्धा गरज नाही, पण व्यवस्थित दिसावं त्यामुळे अगदी थोडंसं याच्यावरती मी टाकून घेते.
तर जर का तुम्हाला आणखीन छोटेसे पाहिजे असेल तर इडली पात्रात जरी केलं तरी चालतं. त्याच्यावरती तडका टाकून घेऊया. अगदी परफेक्ट आणि झटपट होणारा हा नाश्ता आहे. थोडासा वेगळा लागतो आणि सर्वांनाच आवडेल असा आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मुलांना रोज काहीतरी वेगळं दिलं तर ते आवडीनं खातात, त्यामुळे बच्चे पार्टीसाठी नक्की एकदा ट्राय करा. तर मी तुम्हाला एक इडली तोडून सुद्धा दाखवते. हा रव्यापासून बनवलेला पदार्थ आहे, पण चवीला तितकाच भन्नाट आणि चवदार खमंग झालेला आहे. तर मी एक तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. इथं थोडंसं मी जाड केलेलं आहे, तर बघू शकता जाळी किती परफेक्ट आलेली आहे. अगदी हलकं फुलकं चवीला एकदम मस्त झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.